छत्रपती शिवाजी महाराज यांची 345वी पुण्यतिथी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत साजरी. संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर जगाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांची 345वी शिवपुण्यतिथी किल्ले रायगडावर साजरी होत असून 345व्या या शिव पुण्यतिथीला देशाचे गृहमंत्री अमितजी शहा हे उपस्थित राहत असून त्यांच्या उपस्थितीत आज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी साजरी होत आहे. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले, महाराष्ट्राचे मंत्री महोदय, त्याचप्रमाणे अनेक शिवभक्त या छत्रपतींच्या पुण्यतिथीला गडावरती हजर झाले असून सुरक्षेचा कडेकोट बंदोबस्त आज राजांची शिवपुण्यतिथी साजरी होतीये. 3 एप्रिल रोजी तारखेप्रमाणे शिवपुण्यतिथी साजरी करण्यात आली. मात्र आज तिथीप्रमाणे साजरी होत असताना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत साजरी होत असल्यानं आज छत्रपतींचा गड भगवेमय झालेला पाहायला मिळतोय.
आज रायगडावर 345वी शिवपुण्यतिथी आहे आणि यावर्षी भारताचे गृहमंत्री अमित शहाजी येत आहेत, त्यामुळं उत्साह लोकांच्या चांगला आहे आणि महाराजांच्या या पुण्यतिथीच्या सोहळ्यासाठी अशाच पद्धतीने मान्यवरांनी येऊन त्यांना मानवंदना द्यावी अशी सर्वांची इच्छा आहे.
खरं तर तसं पाहायला गेलं तर अखंड भारताचं आराध्य दैवत, नुसतं महाराष्ट्राचंच नव्हे तर अखंड भारताचं आणि आता संपूर्ण जगाचंच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 345वी पुण्यतिथी आहे. त्या निमित्तानं आज गडावर उत्सव असं म्हणता येणार नाही, पण आज त्यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी केंद्रीय मंत्री श्री अमित शहा स्वतः आज इथे गडावर येत आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब आणि त्याबरोबर अनेक इतरही मंत्री आणि संपूर्ण रायगडातले आमदार आज या पुण्यतिथीसाठी इथे गडावर उपस्थित राहणार आहेत. छत्रपती म्हणजे हे संपूर्ण भारताचं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे अशाच प्रकारे शिवभक्तांची सुद्धा जवळजवळ 5 ते 10 हजार शिवभक्त आज गडावर उपस्थित आहेत आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं आज इथे पुण्यतिथी साजरी होत आहे.